अहो, काय सांगताय? गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजाराने त्रस्त आहात? मग आता काळजी करू नका. डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकला भेट द्या. आपल्या गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजारापासून कायमची मुक्ती मिळवा. योग्य निदान, अचूक उपचार, फक्त डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकमध्येच. आमच्या क्लिनिकचा पत्ता: doctor Abhijit Chincholi, Gastro and Liver Clinic, block number सात, रोहन कॉम्प्लेक्स, जुना आरटीओ जवळ, एकशे शेहेचाळीस रेल्वे लाईन, सोलापूर. नाव नोंदणीसाठी संपर्क पंच्याण्णव एकोणतीस तीनशे पंचावन्न नऊशे अठ्ठ्याण्णव. कामती खुर्द येथे गायीवर गोचिड मारण्याचे औषध फवारताना औषध तोंडात गेल्याने तरुण अत्यवस्थ, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे रोहन उत्तम शिंदे, वय वर्षे वीस, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ, हा दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास राहत्या घराजवळ गायींवर गोचिड मारण्याचे औषध फवारत होता. फवारणी करताना औषध त्याच्या तोंडात गेल्याने त्याला अस्वस्थ वाटू लागले. त्याला उपचारासाठी दिनांक तीन फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास वडील उत्तम शिंदे यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.